चे पैलवान आलेले आहेत, वस्ताद आलेले, त्यांचंही स्वागत आहे. नाना.
बारामतीचे प्रसिद्ध उद्योजक पैलवान प्रवीण दादा झांबरे, आपला सन्मान सत्कार या ठिकाणी संपन्न होतो. दादा, आपणास विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा.
सोहम टिक, आर्यन गुले उत्तर. नाना, तुम्ही पंच थांबा आता. पैलवान नाना गावडे पंच त्या कुस्तीला.
बारामती पंचायत समितीच्या माजी सदस्य सन्मान, आपला सन्मान सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. आपणास विनंती आहे दादा, आपण मनपूर्वक स्वागत आहे.
ए हात की बाई ए कर.
बापूराव गवळे यांच्याकडून गावडे पैलवानला बक्षीस दिलेलं आहे 200 रुपयाचं. गोकळी अकलूज शिंदे साहेब सुद्धा पंच त्या कुस्तीला. चिरंजीव कुठे गेला शिंदे साहेब? आलेल्या पाहुण्यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान करताय डोरलेवाडी उत्सव कमिटी, यात्रा कमिटी. अभंग डोंबाळे, हात वरती कर. आणि उत्तरचं नाव काय तुझं? लोंढे पहिले, शौर्य लोंढे उद्दा. अभंग डोंबाळे, हात वरती. बारामती. कुस्ती चांगली ती, दोन्ही पैलवान खूप चांगली लढतात. कुस्ती बघा. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वसंत पठ्ठा. भिगवण आहे भिगवण. हे बघा, हो, सुंदर उलटी उडी मारलेली त्या भिगवणकरांना.
हे जपून मार, जपून.
हो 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 हो.
ए हात हात हात.
विजय मिळवला अडसूळना, बरोबर ना रे?
हात लय वर घेऊ नको.
अडसूळ विजय झालेला. मल्हारी बंडल.